बॅकवर्ड पॉइंट, सीमारेषेच्या बाहेर, 0177.
ते देसाई प्रीमियर लीगसाठी खास करून भोजन देखील ठेवण्यात आलेलं आहे. बघा, लाभ घेतो आकाश पाटील. उद्या बकरा, हा बटाटा बघा, बटाटा उद्या बकरा भेटणार. एक गाल गाजवला होता ते ओपनला मॅडम ओळखले ते ओपनच्या प्लेयरांसाठी.
आहे विनंती असेल किंग्स 11 आणि मिहीर शिवांश 11.
हा रिटायरमेंट घेतली आहे त्यांनी, बरीच वर्ष क्रिकेटसाठी देसाई गावासाठी झटले ते. नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज खास करून देसाई प्रीमियर लीगला सुरुवात होत आहे. दिनांक 11/3/2025 हा पर्व आहे आमचा सातवा आठवं. आणि आता जी मॅच चालू होणार आहे, पहिली मॅच आमचीच आहे. अजून काय उद्घाटन सोहळा झाला नाही अजून. आणि तुम्ही बघू शकताय, एक गावाची एकी दाखवण्यासाठी हा सामना खेळवला जातो. असे दिवसातनं 4 सामने खेळवले जातील आणि टोटल 3 दिवस मॅच असणार आहे. देसाई प्रीमियर लीग 2025 दोस्ती ग्रुप, खेळाडू कक्ष, DJ operator Prashant Mhatre, Chirag sound. आज पहिल्या दिवसामध्ये 4 सामने खेळण्यात येणार आहेत.
खऱ्या अर्थाने हे चारही संघ एंट्री करतायत या ग्राउंड वरती.
खूप मेहनत घेतली आमच्या पोरांनी या विकेट बनवण्यासाठी. तुम्ही बघू शकताय, JCB लावली, टँकर लावली, तसेच रोडल पण लावला. DPL Desai premier league याचा अर्थ तुम्ही बघू शकता. आता थोड्याच टायमात उद्घाटन सोहळा समारंभ होणार आहेत. तसेच गावचे वरिष्ठ माणसं देखील आले सर्व उद्घाटन सोहळ्यासाठी.
चला दोन्ही संघ जे आहेत त्यांना विनंती असेल, अयांश 11 आणि ABCP 11 या दोन टीम मध्ये
गावचे अध्यक्ष माजी त्यांच्या हस्ते नारळ पूर्ण येत आहे. देसाई गावासाठी भरपूर वर्ष क्रिकेट खेळला, कमी वयामध्ये त्यांनी रिटायरमेंट घेतली. तसेच राकेश म्हात्रे यांचा सत्कार करण्यात येत आहे.
यष्टांचं पूजन केलं जात आहे मान्यवरांच्या शुभ हस्ते.
एक गाल गाजवला होता ते ओपनला मॅडम ओळखले ते ओपनच्या प्लेयरांसाठी.
दोन्ही संघ लाईनअप मध्ये आहे विनंती असेल किंग्स 11 आणि मिहीर शिवांश 11.
हा रिटायरमेंट घेतली आहे त्यांनी, बरीच वर्ष क्रिकेटसाठी देसाई गावासाठी झटले ते.
चला आपण
शिवांश 11 वर्सेस किंग 11 मध्ये टॉस होत आहे पहिल्या मॅचचा.
राष्ट्रगीत घेणार आहोत, त्यामुळे विनंती असेल सर्वांना की आपण जागेवरती उभं राहायचं आहे.
शिवांश 11ने टॉस जिंकलेला आहे.
त्यानंतर एकीकडे आहे भीमर आणि अयांश.
बघू शकता आकाश म्हात्रे इथे बाहेर फिल्डिंगला आहे, बघू शकता.
या पुढचा सामना असेल आयांश 11 विरुद्ध ABCP. चला टॉस साठी या दोन्ही संघाचे संघनायक ABCP 11 आणि त्याच्या विरोधात आयांश 11.
चला मित्रांनो, बघू शकता तुम्ही आता किंग इलेव्हननी काढलेल्या धावा 54 धावा झाल्या आणि आता शिवांश इलेव्हनला आम्हाला काढायच्या आहेत
बघा, इनिंग ब्रेक मध्ये आपण कंपल्सरी नाणेफेकीचा कॉल करणार आहोत.
45, 55. हां, आयांश इलेव्हन पक्ष ABC 11 बघू शकता तुम्ही. सुमित आपला ज्याने मैंने फलंदाज बघू शकता, सुमितने कसा मारलेला पहिला चौकार जाता जाता वाचला. हे सागर म्हात्रे यांच्याकडनं खास जेवणाची सोय देखील आहे देसाई प्रीमियर लीग साठी. नक्कीच लाभ घ्या. हा आचार घेतो, आचार घेतो, आचार. ते देसाई प्रीमियर लीग साठी खास करून भोजन देखील ठेवण्यात आलेलं आहे. बघा, लाभ घेतो आकाश पाटील. उद्या बकरा, हा बटाटा बघा, बटाटा उद्या बकरा भेटणार. हा, उद्या बकरा कापाचा. आणि उमेश म्हात्रे यांच्या हातात तुम्ही बघू शकतोय रिवोच्या बाटल्या, <laughs> काली पिशवी. ABC 11चे प्लेअर आणि आता निघाले आहेत सचिन म्हात्रे, 40+चे प्लेअर आहेत ते. हा नको नको ते 5 ओव्हरमध्ये 65 धावा करायच्या आहेत किंग इलेव्हनला.
डीप मधून कुमार येत आहे चेंडूवरती. एक धाव झाली पूर्ण आणि
आमचे एक राऊंड जिंकलेला आणि हा सेकंड राऊंड चालू आहे. आणि आवट. किंग इलेव्हनची परिस्थिती बघू शकता, लय बिकट आहेत, चांगले गरम झाले, चांगले गरम झालेले आहेत, तुम्ही बघू शकता किंग इलेव्हन.
गोलंदाज आहेत कुमार. 24 चेंडू आणि बनवायच्या धावा 64 या मॅच मध्ये आहे बघा.
ए लाज लाज सोडले का तुम्ही? वाडा ए कारण ना जा ना, कारण इथं काय करता मॅचची वाटलं होतं रे. खाली इकडे नारळ काय याला सकाळचा बोरलीला.
पाटील यांच्यासाठी ही सुवर्ण संधी. बॅकफुटला गेले, स्क्वेअर कटचा लाजवाब देखना नजक. बॅकवर्ड पॉइंट सीमारेषेच्या बाहेर. 0177 पंचांचा रिव्ह्यू आहे. यस, पंचांचा रिव्ह्यू आहे आणि आपण चेक करूया पुन्हा एकदा. 70-70 लाईव्ह ची मदत.
फुल सिरियसली मॅटर चालू आहे भाई, किंग 11 वर्सेस शिवांश. आणि विकेट म्हणजे विकासचा आपला आकाशचा बॉल चेक केला जातो, नो बॉल. तुम्ही सुमित भाई वेल बॅटिंग आहे, वेल बॅटिंग भाई.
Thank you, thank you so much DJ.
Full serious matter चालू आहे भाई, अंपायर चेक करत आहेत डिसिजन. 20 मिनिटं डिसिजन पेंडिंग राहिला. बघू शकता 70-70 लाईव्ह कॅमेरा असून देखील ही परिस्थिती आली आहे, क्योंकि शेवटी गावाची टीम आहे, त्यासाठी डिसिजन परफेक्ट घेतलाच पाहिजे.
फायनल डिसिजन आता पंच देणार आहेत डिसिजन, बघूया. अजून पंचांकडनं डिसिजन झाला नाही, परत रिटर्न येतात पंच चेक करण्यासाठी. बघू शकताय तुम्ही, हा निर्णय आता पुकारला जाणार आहे. नक्की निर्णय कुठला आहे तो. इथे आवड दिलेला आहे. इथे आकाशचा मोठा विकेट भेटला आहे शिवांश 11 संघाला.
आणि SOUT फलंदाज झाल्या बाद. भावेशसाठी देखील 3 षटकारांसाठी 1000 रुपये.
उमेश म्हात्रे या
आणि पहिल्या चेंडूवरती क्लीन बॉल. कदाचित गॉगल आहे त्यामुळे चेंडू दिसला नसावा.
उमेश म्हात्रे यांचा बॉल्ड.
सुरज दादा, छोटे दादा, बरोबर ना? मिहीर शिवांश 11 या संघाचं आणि हार्ड लक किंग्स 11 संघ.
2 राऊंड जिंकलेले आहे शिवांश 11. जा.
दादा संत यांचा शुभ सन्मान केला जातोय. त्यांचा आवाज आपण आजचा दिवसभर ऐक.
इथे फटका चांगला आहे. सुमितच्या बॅट मधनं क्षेत्ररक्षक कुमार चेंडू खाली. चुकी होणार नाही. फलंदाज बाद. सुमित मात. शेवटचा सामना, एक चेंडू 4ची गरज आहे. गोलंदाज SK strike. पाहायचा, एक चेंडू 4 धावांची गरज आहे. गोलंदाज SK. यावेळेस वेगवान चेंडू यष्ट्यांवरून निघून जातोय. निर्धाव चेंडूची सांगता होते आणि इथं हा सामना जिंकलाय शिवांश मिहीर 11 संघात.
मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही टॉप 3 मध्ये पोहोचलेले आहे. आम्हाला बक्षीस लागू झालेलं आहे शिवांश 11.
ठरला या सामन्याचा सामनावीर.